तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हसताय ना? आणि हसायलाच पाहिजे मित्रांनो. स्वागत आहे तुमचं मराठी Comedy katta या माझ्या YouTube चॅनलवरती. अ, तुम्ही विचार करत असाल मित्रांनो की मी आज एवढा खुश कसं काय दिसतोय आणि एकदम फ्रेश कसं काय वाटतंय, तर त्याचं कारण पण तेच आहे बरं का मित्रांनो. अ, आज जायचं आहे, अ, म्हणजे निघायचं आहे आपल्याला प्रदेशमध्ये मित्रांनो. टूर पण अ, खूप लांबचा आहे, तर त्याच्यामुळे फ्रेशनेस असं मजा पण वाटते की बाबा आता चला काहीतरी आपल्या धकाधकीच्या जीवनामधून आपल्याला थोडासा टाईम भेटतोय आणि तो टाईम प्रत्येकाने काढलाच पाहिजे असं मला वाटतं. तर अ, त्याप्रमाणे <clears throat> तसं मी टाईम काढलेला आहे आणि तसंच आम्ही निघालेलो पण आहेत. तर मित्रांनो, अ, मी एकटाच नाही तर माझी सगळी फॅमिली पण आहे माझ्यासोबत. तर अ, चला मग जाऊया, खूप मजा करूया. एकदम असं मला तर आत्ताच इमॅजिन करून इतका असं फ्रेश मस्त असा आनंद वाटतं की काय काय करू की काय काय नको की. तर चला तर मित्रांनो, तुम्ही पण सोबत राहा मग आमच्या <clears throat> आणि आमची ट्रिप कशी होते काय नाही, चला मग सगळेजण मिळून एन्जॉय करू. तर चला तर मग हर हर महादेवच्या अ, गजरामध्ये निघालेलो आहेत आम्ही महाकाल अर्थात जगाचा स्वामी महादेवाच्या दर्शनाला. एक सुंदरशी सकाळ आहे आणि मन एकदम प्रसन्न आहे, त्यामुळे अजूनच फ्रेश वाटतंय, कारण शेवटी भगवंताच्या दर्शनाला जायचंय, त्यामुळे मन अधिकच प्रसन्न झालेलं आहे. तर अ, सकाळ सकाळची मस्त मॉर्निंग असल्यामुळे एक नजारा पण खूप सुंदर दिसतोय, फ्रेश वाटतंय. चला तर मग निघूया आपण. तर थोडं पुढे आल्याच्या नंतर आम्हाला दिसला एक पेट्रोल पंप आणि गाडीतला सी एन जी पण संपत आला होता, त्यामुळे सी एन जी पण भरायचा होता. पण बघू शकता इथे की भरपूर मोठीच्या मोठी रांग लागली. पण शेवटी काय करणार, जशी आपल्याला भूक लागते तशी गाडीला पण भूक लागते, <laughs> त्याच्यामुळे अ, तिचं पण पोट भरणं हे गरजेचं असतं. त्यात तर मित्रांनो, अ, बरेच म्हणजे बराच टाइम झालेला आहे, सी एन जी भरण्यासाठी आम्ही थांबलेलो आहेत आणि समोर बघतायत तर भरपूर अशी रांग म्हणजे रांग लागलेली आहे आणि आम्ही घामे घुम झालोत गाडीत बसून, नुसता घामचा घाम यायलाय. काय करू आपण, टाइमही जाईना झालाय. हे बघा, हे आमची आई साहेब, आमच्या हे आमच्या ताई साहेब मागे बसलेले आहेत, आजी. तर चला मग महाकाल शंभो महाकालचं नाव घेऊया आणि निघूया. आता हे आता ही रांग कधी कमी होते काय माहिती.
जय श्री महाकाल.
आता आमचा तर ड्रायव्हर भैया तर परेशान झालाय, किती वेळ झाले एकही गाडी पुढे जात नाही, किती वेळ झाले आता अर्धा तास. तर मी असा विचार करतोय खाली उतरावं
हम्म.
गरमी खूप व्हायली गरमी. तिथं जायच्या आधी तिथं आंघोळ व्हायची. अरे बापरे, ते गाडी ढकलायला का. गाडी एक बंद पडलेली होती सी एन जीच्या ह्याच्यावरती, तर आमचा ड्रायव्हर भैया गाडी ढकलतोय. आला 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 तो आला. तर चला मग अशा प्रकारे जाऊया. सो गाडी बंद पडले होते का भैया?
Right onto Dhule, Solapur Highway, Bori, Kharwandi Kasar Road.
तिची बॅटरी डाऊन झाली, ते म्हणलं थोडं ढकलावं.
हा, अवघडच आहे असं झाल्यावर तर अवघड. तिकडे समोर भरपूर रांग दिसायली.
Turn right onto Dhule, Solapur Highway, Bori, Kharwandi Kasar Road.
आले. मित्रांनो, आम्ही असं इथं अ, मोकळ्या ह्याच्यात बसलेलो आहेत आम्ही आणि आमचे पप्पा इथं मस्त झोपायला लागले. तर त्यांना कुठेही झोपच येते, तिथं मस्त गार गार वाटायला लागले. ते आमचा भैया तिकडं हे बघा, सी एन जीला ना अशी भरपूर मोठीच्या मोठी अशी रांग आहे. सो बघू शकता तुम्ही की अशी मोठीच्या मोठी लांबच्या लांब सडक रांग लागलेली आहे. हे बघा इथपर्यंत आहे. आता मी जरा बसून घेतो इथं निवांत, एक अ, अर्धा तास लागेल आता. तर मित्रांनो, अ, मी सांगितलेलं होतं ताईला आणि आमच्या आईला या म्हणून, खूप गरम तय ऐकलं नाही आणि आता गरम होतंय म्हणून आता आलेले आहे ते.
छान आंब्याच्या झाडाखाली बसले. वा,
मग आंब्याच्या झाडाखाली म्हणजे तुम्हाला आधीच सांगितलं होतं या म्हणून.
किती छान सुंदर आंब्याचं झाड. चला एक सेल्फी काढू आपण.
मोठा तर बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर गाडीमध्ये सी एन जी भरला आणि फायनली आम्ही निघालो रे बाबा एकदाच. चला मग, चला फायनली गाडीत बसलोत आणि सफर तन्हा तन्हा करत करत मस्त निघालेलो आहेत. अ, निसर्ग पण इकडचा इतका सुंदर दिसत होता आणि खूप छान वाटत होतं, पण असं फ्रेश माइंडने निघालो. आणि प्रवास काही अ, जवळचा नव्हता, खूप लांब जायचं होतं, म्हणून त्यामुळे गाडीतून उतरायचं पण टेन्शन नाही. नाही तर आपल्याला असतं एक घंटा झालाय, दोन घंटे झाले, आलं गाव आलं गाव, असं पण काही विषय नव्हता. लांबचा प्रवास होता, त्यामुळे निश्चिंत बसून राहायचं आणि फक्त निसर्गाचा आनंद घेत घेत जायचं होतं. मजा पण भरपूर येत होती. मित्रांनो, अ, ते बघू शकता तुम्ही, अ, जुने टी व्ही तुम्हाला आठवत असतील बघा. तर सेम हा ट्रक जुन्या टी व्हीचाच आहे. तर ते जुने टी व्ही बघितले की जुने दिवस पण आठवले. पण बघा ना त्या टी व्हीची काय हालत आहे, सगळे भंगारात चाललेत ते टी व्ही.
अयो ते माणूस झाडावर चढले, काय कराय, बोरे काढायले हो ते. अरे बापरे, कसलं भारी, कसला सुंदर निसर्ग आहे इथला. खरंच मित्रांनो, निसर्ग is the great. भगवंतानं केलेली प्रत्येक गोष्ट खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि असं वाटतं इथे बघून की ह्याच्याकडे असं जाऊच नाही, त्याच्याकडे बघतच राहावं वाटतं. इतकं सुंदर वाटतंय ना, ओ बाप रे बाप. अ, इतकं मन असं प्रसन्न झालंय की अरे बाप रे बाप, इथून जाऊच नाही काय. तर मित्रांनो, अ, दिवस संपला आणि रात्र झाली आता. अ, आम्ही खूप थकून गेलेलो आहेत, त्यामुळे ओंकारेश्वरच्या अलीकडेच थोडं दोन तीन किलोमीटर रूम करणार आहेत आम्ही आणि आता आराम करू. तर भेटू आपण उद्याच्याला सकाळी. तर चला तर मग, अ, आता पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि फ्रेश आम्ही आंघोळी वगैरे करून, अ, निघालेलो आहेत ओंकारेश्वरच्या दर्शनाला. तर, अ, मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही की ज्या रोडने आम्ही जातोय तर ते रोड असा नॉर्मल नव्हता दिसत, कसला हॉरर मूवीमध्ये जसं दाखवतात ना तसलाच सीन, तसलाच फील येत होता. एकदम असं हॉरर, अ, इकडून इकडून सगळा काळोख पूर्ण. आणि आमच्या, अ, गाडीचा जर लाईट बंद झाला तर पूर्णच काळोख, म्हणजे असं एकदम डेंजर हॉरर फिल्ममध्ये जसं दाखवतात ना सेम तसला फील येत होता. मजा पण येत होती, कारण असा पण अनुभव कधीतरी घ्यायलाच पाहिजे ना. मजा पण येत होती पण भीती पण वाटत होती थोडीशी. पण ठीक आहे, आता भगवंताच्या दारात जायचं म्हटल्यावर कसली भीती आणि कसलं काय. चला तर जाऊया मग. अ, आता पहाटेचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता मंदिराकडे जातोय. हा मंदिराचाच रस्ता आहे. तर, अ, इथं आम्ही बघितलं तर हे भरपूर आम्हाला लोकं दिसले. अ, तर इतकी गर्दी होती, इतकी गर्दी की जशी आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाला जशी गर्दी राहते ना सेम वारकरी लोकांची, सेम तशी इकडे गर्दी दिसली. तर आम्ही आधी कन्फ्यूज झालो, म्हटलं हे नेमकं काय आहे, आम्हाला काही समजलं नाही, पण बहुतेक काहीतरी कार्यक्रम दिसतोय, अ, त्याचेच लोक असतील हे, बाकी काही नाही विषय. पण गर्दी भरपूर होती. हा मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. अ, तर चला आम्ही खाली उतरलो गाडीच्या आणि हर हर महादेव म्हणत म्हणत निघालेलो आहेत आम्ही ओंकारेश्वरच्या मंदिराकडे.
अरे बोटिंग लगेगा भाई, चलना क्या बोटिंग से संगम वगैरह पूरा दिखा देंगे, मंदिर छोड़ेंगे ओंकारेश्वर पूरा दिखा के बोटिंग से देख लो, संगम का जल आचमन हो जाएगा.
हम्म. तर खालून थोडं भरपूर चालत यावं लागतं, तेवढं भरपूर चालत आलोत आम्ही. आणि इथून आता सरळ असं समोर जायचं असते. पण बाप रे बाप, काय नेचर आहे इथला, कसला सुंदर निसर्ग आहे, बाप रे बाप. खरंच ते म्हणतात ना की भगवंत लवकर कोणाला बोलवत नाही, पण माझा योग आला तर मी माझं भाग्य समजतो की मला भगवंतानं हे बघण्यासाठी बोलवलं. आणि माझी फर्स्ट फर्स्ट टाईमच होती की इथे येण्याची. तर बाप रे बाप, इतकं सुंदर वाटतंय ना हे, खरंच मी शब्दात नाही सांगू शकत. तर चला तर मग चपला वगैरे सोडून आम्ही लागलो दर्शन रांगेला. मागून ही आमची सगळी फॅमिली यायली. गर्दी वगैरे काहीच नाही इथं, एकदम रिलॅक्स दर्शन आहे. पण इथे एक विशेष सांगायचं म्हणजे माझ्या आजीला गुडघ्यांचा आहे प्रॉब्लेम, पण तरी पण ती बघा ना भगवंताचं नाव घेत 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 आपलं चालतीये ती. खरंच परमेश्वरानंच तिला इथपर्यंत येण्याची ताकद दिली. इथून दर्शन पण तोच करून घेईल आता. तर खूप छान वाटतंय, पण निसर्ग खूप मस्त आहे. किती किती काय काय बघू की इथं. चला दर्शन झालं, मग काय इथं चालू झालं आमचं फोटो सेशन. ओंकारेश्वरचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आलोत मग ममलेश्वर महादेवाच्या दर्शनाला. मंदिर खूप सुंदर आहे, वरती हेमाडपंथी मंदिर आहे. तर चला पहिले दर्शन करून येऊयात मग. मामलेश्वरम हे मंदिर मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथे नर्मदा नदीच्या दक्षिण तीरावर आहे. हे मंदिर नर्मदा नदीमधील एका बेटावर आहे, ज्याला मंधाता किंवा शिवपुरी म्हणून ओळखले जाते. या मंदिराबाबत एक कथा प्रचलित आहे की महाभारत काळात पांडवांनी वनवासात असताना शिवलिंग बांधले होते.
ओंकारेश्वर मामलेश्वरम या ज्योतिर्लिंग स्तोत्रात या मंदिराचा उल्लेख आढळतो. तर मित्रांनो, आमचं ममलेश्वराचं दर्शन पण पार पडलेलं आहे. आता आम्ही तिथे थोडं बसलोय. दर्शन खूप सुंदर झालं, कुठंही गर्दी नव्हती ह्यावेळेस. तिकडे ओंकारेश्वरला पण जास्त काही गर्दी नव्हती आणि इथं ममलेश्वरला पण काही गर्दी नव्हती, कारण सकाळ सकाळचा टाईम आहे आणि वार पण नाही आहे, त्यामुळे गर्दी काही जास्त नाही. हे बघा इकडे वाश वानर पण आहे तिकडे, मस्त आहेत वानर. आणि हे ममलेश्वराचं मंदिर आहे वरचं, बघू शकता हे मंदिर. ओके, तर चला तर मग बसतो मी पण थोडा वेळ, पाच मिनटं. तर इथं हे बघू शकता की सुंदर असे कमळाचे फुलं उमललेत, त्यामुळे याचं शूट घेतलं, मग काय आवरलाच नाही, खूप सुंदर दिसतात. चला अशा प्रकारे दर्शन झालंय. आता आपल्याला खाली जायचंय आणि आपल्याला नर्मदा नदीची पूर्णपणे परिक्रमा करायची आहे. चला तर मग चला, ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो मी, खूप जास्त एक्सायटेड होतो या होडीत बसण्यासाठी. त्या होडीत बसलेला आहे, बापरे असली मजा येते, भीती पण वाटायला लागली सिरियसली. हा, ही हलायली इकडं तिकडं, मजा पण यायली पण भीती पण वाटायली. चला तर मग आता इथून बघूया कसा कसा प्रवास होतो त्या. चला अशा प्रकारे आपली नर्मदा परिक्रमा सुरू झालेली आहे. तर चला एकदा म्हणा हर हर महादेव. ओंकारेश्वर हे मंदिर मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या मांधाता बेटावर वसलेले एक महत्त्वाचे बारा ज्योतिर्लिंगांपैकी चौथे ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर ओम आकाराच्या बेटावर आहे, म्हणूनच याला ओंकारेश्वर असे नाव मिळाले. राजा मांधाता यांनी येथे कठोर तपस्या करून भगवान शिव यांना प्रसन्न केले होते. त्यानंतर शिवजींनी तिथे ज्योतिर्लिंग रूपात निवास केला. आता हे स्थान नर्मदा नदीच्या मधोमध असलेल्या मांधाता बेटावर आहे, ज्याला शिवपुरी असेही म्हणतात. आता याची आख्यायिका अशी आहे, राजा मांधाता यांनी केलेल्या तपस्येमुळे शिव प्रगट झाले आणि तेथे ज्योतिर्लिंग म्हणून विराजमान होण्याचा वरदान मागितले, अशी आख्यायिका आहे. आता हे महत्त्व या मंदिराचं काय आहे, तर हे मंदिर भगवान शिवांच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक चौथ्या नंबरचे ज्योतिर्लिंग आहे. तर मंदिराच्या दक्षिणेकडील तीरावर ममलेश्वर अर्थात अमरेश्वर नावाचे एक प्राचीन मंदिर आहे. इथे अजून एक आख्यायिका आहे की भगवान शिव आणि पार्वती इथे सारीपाटाचा खेळ खेळण्यासाठी मंदिरात रात्री बाराच्या नंतर येतात.
ये नागर जी का घाट है जो आपको बता रहा था मैं, कमल किशोर नागर जी का. और आगे अभी विष्णु भगवान का मूर्ति भी दिखेगा, वो बड़ा पेड़ दिख रहा है ना उसके साइड में.
ओके.
ऊपर देखना है, ठीक है ना? वो देखो भैया, विष्णु भगवान ऊपर बावन फीट का मूर्ति है, चौबीस अवतार.
ये कौन सा मंदिर
ये संगम है दो नदी का, ये नर्मदा नदी है साइड, उस साइड से कावेरी नदी आता है.
कावेरी आता है.
हाँ जी.
तिकडं कावेरी नदी आहे.
संगम कहाँ पे भैया? ये संगम है, ये उधर कावेरी है.
हाँ.
तिकडं कावेरी नदी आहे म्हणाल पलीकडं. हम्म.
तिकडून तिकडून नर्मदा आणि कावेरी एक होऊन गेले चालले.
आता बोटीतून खाली उतरलोत, कारण इथं मेन म्हणजे नर्मदा आणि कावेरी नदीचा संगम असल्यामुळे इथं आम्ही पूजा केली आणि आता नदीचं एक पाणी पण घ्यायचं आहे आम्हाला छोट्याशा बॉटलमध्ये, तर ते पाणी घेऊया आपण आणि निघूया लगेच. तर हे बघू शकता मित्रांनो की मासे भरपूर आहेत इथं, कारण पाणी बघा ना किती स्वच्छ येते. त्यामुळेच आपल्या भगवान शंकराला नर्मदा नदी ही खरंच प्रिय आहे असं म्हणतात आणि ते काही चुकीचं नाही आहे, कारण स्वच्छ नदी आहे एकदम आणि त्यात मासे पण भरपूर येतात.
इकडे समोरून जायचं, समोर हे ह्या बोटीत बसायचं मित्रांनो. रस्ता किती अवघड आहे बघा, हे असल्या खडकावरून <laughs> ते यावं लागायले. मी आलो तर ते हळू हळू हळूहळू आमच्या येईल. रस्ता अवघड आहे, बाकी नजारा तर एक नंबर आहे, मस्त वाटायला लागले. गरम खूप होतंय, पण जरा आभाळ आले त्याच्यामुळं गरम भरपूर होतंय. हे काय आमची आई उतरत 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 आली, कष्ट घेत घेत. आता आजी येईलच, आजीला होईना झाले.
साडे जमा नाही आहे.
बाबा
साडे इकडून ये, मोठे मोठे दगड आहेत, इकडून ये माझ्या साईड.
तिच्याजवळ एवढं मोठं दिलंय ते, ये म्हणा दमा दमाने, उतर उतर. तर मित्रांनो अशा प्रकारे नर्मदा परिक्रमेचं पण आमचं दर्शन झालेलं आहे. आता ते हे येत आहेत म्हणून आम्ही बसलेलो आहे आता बोटीमध्ये, ते दुसरे पण येत आहेत.
आम्ही आम्ही पाठीमाग जाऊ का? चल चला समोर जाऊ आपण मध्ये मध्ये.
पाठीमागं जायचं मला. इथे एवढं पाण्यात आहेत, एवढं पाण्यात तरी पण गरमायला लागले इथं.
बॅलन्स होते परत वर.
किती कमाल आहे की नाही, हो की नाही?
घाला ते चांगले फोटो. अहो ते नको, त्यांना लागते आता एक घेऊन त्यांना लागते.
पाणीच पाणी जिकडे तिकडे, गरम भरपूर व्हायला रे बाबा. पण
झालंय का दोन मिनिटात एकदा झालं की झालं.
थोडी सुद्धा हवा नाही. घाला घाला
ते वर गेले हात इकडं नाही, हा हात वर गेला तो.
हा हा.
कोई भी इधर उधर बोट में अपने खड़े नहीं होना, ठीक है? वो पानी का धार है, उसके साइड पे जाएगा बोट अपना.
पानी का बहाव ज़्यादा बढ़ा, इसलिए हमें उतार दिया है उस बोट वाले ने. और वो देखो, वो बोट वाला जा रहा है आणि आम्ही असं पायी पायी जातोय. तर चला मित्रांनो, ते पाण्यात सगळे पाय भिजल्याने सगळं पूर्ण पाय असे सटकायला लागले. तर नजारा मात्र एक नंबर आहे. त्या डिस्कवरीमध्ये दाखवत नाहीत का, सेम तसले जंगल आहेत पूर्ण. पाण्याचं प्रेशर वाढलंय जास्ती, त्यामुळेच हे त्यांनी असं पायी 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 आम्हाला बोलवले. हे मात्र डिस्कवरीमध्ये दाखवतात, सेम तसले जंगल आहेत हे. ओ वाव. एक गोष्ट असते की घर सोडल्याशिवाय निसर्ग समजत नाही कसा आहे ते.
नर्मदा परिक्रमा काय आहे, त्याचे महत्त्व थोडक्यात. रामायण, महाभारत तसेच इतर पौराणिक ग्रंथामध्ये नर्मदा नदीचे वर्णन आढळते. या नदीच्या किनारी असलेल्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याने पापक्षालन होऊन पुण्य मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता आध्यात्मिक ऊर्जा, या परिक्रमेमुळे साधकाला आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक साधन मिळते असे मानले जाते. तर नर्मदा नदीला मध्य प्रदेश आणि गुजरातची जीवनदायिनी म्हटले जाते. शिवाला म्हणजेच महादेवाला सर्वात प्रिय असलेली नदी म्हणजे नर्मदा नदी. या परिक्रमेदरम्यान सर्व लोक मग कोणत्याही सामाजिक किंवा आर्थिक स्तरावरचे असोत समान पातळीवर मानले जातात. अनावश्यक संग्रह न करता किमान गरजांची पूर्तता होईल एवढ्याच वस्तू जवळ बाळगण्याचा पण दंडक आहे इथे.
दीदी, आपको कौन सी मार्केट में उतरने का है?
तर अशा प्रकारे आपली नर्मदा परिक्रमा सुद्धा पार पडलेली आहे. खूप छान वाटलं फिरून. अ, थोडासा टाईम लागला, अर्धा पाऊण तास लागतो पूर्ण फिरायला, पण खूप सुंदर वाटतं. आणि भगवान भोलेनाथांचं दर्शनसुद्धा खूप छान झाले. प्रत्येकाने इथं आवर्जून यावं, असंच बघण्यासारखं आहे इथे. अ, चला तर मग आता आपण काय करूया, थोडासा नाश्ता करूया आणि आता आपण निघूयात अ, उज्जैनला. उज्जैनच्या महाकाल दर्शनाला जायचं आहे आपल्याला. चला तर मग भगवान भोलेनाथांचं नाव घेऊ, हर हर महादेव म्हणूया आणि निघूया आपण उज्जैनकडे महाकालच्या दर्शनाला.